4ला माळवाडी, 5ला जुदानवाडी, 6ला चिंचनेर, 7ला गुरसाळे, 8ला सातारा आणि 9ला शिवापूर निंबू. 10 सुटतोय. 11, 12 आणि 13 तयार व्हायचंय, थांबायचं नाही. 14, 15 आणि 16 आपण झुपण्याचा मार्ग धरायचा आहे.
नाही, ते आपला आवाज दिला तर चालला एकटा डुलत डुलत. तिथं पहिलं बघा.
जरा एक बाहेर, दोन बाहेर, तीन बाहेर.
तिकडं तोंड केलं.
खेळ आदतचा. घरी शिक्षण द्यायचं नाही, डायरेक्ट मैदानात आणायचं आणि मैदानात आणल्यावर हा खेळ होतो. गाडी क्रमांक या मैदानातला 10 पळतोय आणि 10 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. लढत नाही, ड्रायव्हरच्या शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त आहे. येऊ द्या 11, 12, 13 मैदानात येऊ द्या. 11.